नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकापासून खमंग कुरकुरीत कमी मसाले आणि कमी तेल वापरून नाश्ता बनवलेला आहे, तर तो कसा करायचा ते बघू. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग वेळ वाया न घालवता ही रेसिपी कशी करायची ते बघू. इथे मी पालकाचा एक मोठा जुडा घेतलेला होता, त्याच्यातली खराब पानं काढून टाकलेली आहेत आणि चांगली जी पानं होती ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ही धुवून घेतलेली पानं उकळलेलं इथं मी पाणी घेतलेलं आहे, तर त्याच्यात म त्याच्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. सगळी पानं अशा प्रकारे मी इथं काढून घेतलेली आहेत आणि ती एक मिनिटभर या उकळलेल्या पाण्यामध्ये घालायची आहेत. सर्व पानं बुडवून घ्यायची आहेत जेणेकरून ती व्यवस्थित अशी मऊ होतील. जास्त वेळ ही ठेवायचा नाही, एक मिनिटभर ठेवायचं आहे. तर याची गाळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्हाला जास्त आवडत असेल तर एखादी मिरची वाढवली तरी देखील चालेल, पण मी इथं दोनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही पालकाची पानं आहेत तर या पाण्यातून काढून घ्यायची आहेत आणि हे जे शिल्लक उरलेलं पाणी आहे ते तुम्ही पातळ रस्सा भाजीसाठी किंवा वरणासाठी वापरलं तरी चालेल. तर याची आता बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, तर ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आता तांदळाचं पीठ घालायचं आहे. बरोबर एक वाटी तांदळाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. नेहमी आपण भाकरी बनवतो तांदळाच्या, तर तेच पीठ मी इथं वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे या पालकाच्या जे बॅटर बनवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून पाणी लागणार होतं म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतलेलं आहे, जेणेकरून राहिलेली जी शिल्लक पेस्ट होती मिक्सरच्या भांड्याला लागलेली ती सुद्धा निघेल. तर पीठ खूप घट्ट झालेलं आहे, तर अजून पाणी ओतावं लागणार होतं म्हणून भांडं बारकं पडत असल्यामुळे मी या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि परत एक ग्लासभर पाणी याच्यात ओतलेलं आहे. तर परत हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप घट्ट वाटत आहे तर अजून पाणी ओतावं लागणार आहे, पण त्याआधी मी याच्यामध्ये मसाले घालणार आहे. खूप कमी मसाले वापरलेले आहेत. तर अर्धा टीस्पून हिंग घातलेला आहे, एक टीस्पून पांढरं तीळ, एक टीस्पून जिरे आणि पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा बारीक मीठ घालायचं आहे. तुम्ही या बॅटरची चव घेऊन बघू शकता, कमी जर वाटत असेल मीठ तर तुम्ही आणखी घालू शकता. आणि ह्या बॅटरमध्ये अजून परत पाणी ओतलेलं आहे. तर पाणी ओतल्यानंतर पंधरा मिनटं मी हे असं झाकून ठेवलेलं होतं. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे परत असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याचे घावन बनवून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे.
आणि त्याच्यामध्ये तेल असं पसरवून घेतलेलं आहे. ब्रशच्या साहाय्याने मी याला तेल लावलेलं आहे. गॅसची आच मोठी ठेवायची आहे. तवा चांगला तापल्यानंतर याच्यामध्ये हे बॅटर आहे ते अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे. तर एक ते दीड पळी बॅटर याच्यामध्ये ह्या पॅनमध्ये बसतं. तर पहिल्यांदा खूप असं जाड वाटतं, पण नंतर जसं जसं भाजत जाईल तसं तसं हे खूप असं कुरकुरीत आणि पातळ होतं. तुम्ही बघू शकता एक पंधरा वीस सेकंदातच हे थोडंसं असं वरून कोरडं दिसत आहे, पण हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर याला अशा प्रकारे पॅनला धरायचं आहे आणि सगळीकडून असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे घावन आहे ते सगळीकडून व्यवस्थित असं भाजलं जाईल. तर पाणी खूप असं पातळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून घावन आहे ते अगदी कुरकुरीत आणि पातळ होतं. पहिल्यांदा एखादं घावन मोडू शकतं, पण नंतर मात्र व्यवस्थित येतं. हे पलटवून घ्यायची गडबड करायची नाही, तर व्यवस्थित असं सगळीकडून भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच मोठी ठेवूनच हे मी भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला जर इतर कामं करायची असतील तर तुम्ही घावन आहे ते मध्यम आचेवरती गॅस ठेवून दोन ते अडीच मिनिटं लागतात भाजायला, तर त्यावेळेत तुम्ही किचनमधली छोटी कामंही करू शकता. घावनाचे जे काट आहे ते सगळीकडून सुटल्यानंतरच हे पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही जर आधी पलटवायला गेलात तर हे हमखास मोडणार आहे. तर तुम्ही बघू शकता घावन आहे ते सगळीकडून काटामध्ये असं वरती आलेलं दिसत आहे. तर आता या स्टेजला हे पलटवून घ्यायचं आहे. हे असं वरतून एका बाजूने भाजण्यासाठी मला जवळजवळ दीड मिनिटं लागलेली होती, दीड ते दोन मिनिटं लागतात. तर हे पलटवून घ्यायचं आहे आणि परत एक अर्धा मिनिटं याला दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे. तर हे आपलं भाजून तयार झालेलं आहे. अशा प्रकारे कुरकुरीत असे हे घावन तयार झालेलं दिसत आहे. तर अशा प्रकारे सर्व घावन मी बनवून घेणार आहे. तुम्ही जर हे गर थंड असताना खाल्लं तर हे असं खूप असं मऊ होतं, तर परत तुम्ही गरम करून हे खायचं आहे, खूप कुरकुरीत लागतं. तर लहान मुलांना ही रेसिपी खूप आवडते. पालक सहसा मुलं खात नाही, तर अशा प्रकारे तुम्ही कुरकुरीत असं घावन बनवून द्या, अगदी पौष्टिक आहे आणि याच्यामध्ये कमी मसाले वापरलेले आहेत. पालकाची ही जर रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या बॅटरमध्ये जवळजवळ दहा ते अकरा हे घावन तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप पातळ आणि कुरकुरीत असं हे घावन तयार झालेलं दिसत आहे. तर व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर अगदी कुरकुरीत घावन तयार झालेले दिसत आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अजून मी नाश्त्यासाठी दुसरेही पदार्थ चॅनलवरती टाकलेले आहेत. तुम्ही हे पालकाचे घावन दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता.
झटपट होणारे रव्याचे मेदूवडे किंवा दुधी भोपळ्याचे आप्पे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. खूप भन्नाट असे मेदूवडे आणि आप्पे झालेले होतं होते, तर त्यानुसार तुम्ही ती ही रेसिपी बनवून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.